राज्याच्या राजकारणात सध्या अनेक मोठ्या घडामोडी घडत असताना कोकणच्या किनाऱ्यावरून एक अशी बातमी आली जी थेट मुंबईतील राजकीय समीकरणं हादरवून टाकू शकते. ही बातमी आहे थेट महायुतीमधील अंतर्गत कलहाची आणि एका मोठ्या राजकीय खेळीची. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिलगुल वाजायला काहीच दिवस शिल्लक असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्णपणे अंधारात ठेवून एक अत्यंत धक्कादायक निर्णय घेतला. हा राजकीय डाव इतका मोठा आहे की त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर उमटल्याशिवाय राहणार नाही. नेमकं या ठिकाणी काय घडलं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Public Katta. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला. जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिकांच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या पातळीवर मोर्चे बांधणी सुरू केले. आरक्षणाची सोडतही झाली, त्यामुळे इच्छुकांनी उमेदवारीसाठी जोर लावला आहे. पण रायगडमध्ये मात्र महायुतीतील मुख्य घटक पक्षांना कोणतीही कल्पना न देता शिवसेनेने थेट उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. ही कृती म्हणजे महायुतीमध्ये सगळं काही ठीक नाही याचे स्पष्ट संकेत आहेत. इतकंच नव्हे तर ही घोषणा म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसल्यासारखे असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता जोर धरू लागली. जागा वाटपाचा कोणताही तिढा न सुटलेला असताना शिंदेच्या शिवसेनेने केलेली ही राजकीय कुरघोडी भाजप आणि राष्ट्रवादीसाठी मोठा धक्का ठरले. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या संभाव्य उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली. यादी जाहीर करणारे आहेत शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य असलेले राजाभाई केनी. त्यांनी ही यादी प्रसिद्ध करतानाच जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. या कृतीमुळे केवळ विरोधकांनाच नाही तर महायुतीतील मित्र पक्षांनाही आश्चर्याचा मोठा धक्का बसला. या कृतीतून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने एक स्पष्ट संदेश दिला, तो म्हणजे रायगड जिल्ह्यात शिवसेना स्वबळावर लढण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे आणि महायुतीतील जागा वाटपाची चर्चा होईपर्यंत थांबायला ते तयार नाही. हा निर्णय भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी मोठा पेच निर्माण करणार, कारण या दोन्ही पक्षांना आता शिवसेनेच्या या अचानक निर्णयावर कोणतीही प्रतिक्रिया द्यायची हा मोठा प्रश्न पडला. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर रायगडमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेत सध्या पक्षप्रवेशाची मोठी स्पर्धा सुरू असल्याचं दिसून येत आहे. या दोन पक्षांमध्ये जुगलबंदी सुरू असताना महायुतीची युती येथे होणार नाही हे आता जवळजवळ स्पष्ट झालंय. शिवसेनेने थेट उमेदवारांची यादी जाहीर करून युती होण्याबाबतची शक्यता जवळपास संपवून टाकली. दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने देखील स्वबळावर निवडणुका लढवण्याकडे वाटचाल सुरू ठेवल्याचं दिसतंय. राष्ट्रवादीने युतीच्या प्रस्तावाला साफ नकार दिल्याचे वृत्त आहे. या दरम्यान भाजपनं शिवसेनेप्रमाणे युतीसाठी जागा वाटपांचा प्रस्ताव राष्ट्रवादी समोर ठेवला होता.
मात्र राष्ट्रवादीने तो प्रस्तावही नाकारल्याचं कळतंय. याचाच अर्थ रायगडमध्ये महायुतीचे चित्र स्पष्ट नसल्यामुळे तिन्ही घटक पक्षांमध्ये मोठी ताणाताणी सुरू आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी जी संभाव्य उमेदवारी जी यादी जाहीर केली आहे ती अत्यंत महत्त्वाची. या यादीत त्यांनी उमेदवारांची नावे निश्चित केल्याचं जाहीर करत त्यांना शुभेच्छाही दिल्या आहेत. जिल्हा परिषद आंबेपूर गट सदोतीस साठी रसिका राजाभाई केनी यांचं नाव त्यांनी फिक्स केलं. त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या आंबेपूर गण एकसष्ट साठी शैलेश दादा पाटील तर भोमोली कुरडूस पंचायत समिती गण बासष्ट साठी कृष्णा दादा लोहमी यांचं नाव निश्चित करण्यात आलं आहे. निवडणूक आयोगाकडून अद्याप अधिकृत निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीच ही नावे जाहीर झाल्यानं अलिबागच्या राजकारणात मोठा स्फोट झाला. या राजकीय खेळीमुळे अलिबाग तालुक्यातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. कार्यकर्त्यांना आता निवडणुकांसाठी तयारीला लागण्याचं स्पष्ट संकेत मिळाला. स्थानिक पातळीवर निवडणुकीचा माहोल आता चांगलाच तापला. या सगळ्या परिस्थितीमुळे महायुतीच्या नेतृत्वावर आणि समन्वय समितीवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले. मुंबईत महायुतीचे नेते एकत्र बसून जागा वाटप अंतिम करण्याचा प्रयत्न करत असताना रायगडमध्ये मात्र एका घटक पक्षाने थेट उमेदवारांची घोषणा करून युतीच्या धोरणालाच आव्हान दिलंय. यातून स्थानिक पातळीवर समन्वय साधण्यात महायुती पूर्णपणे अपयशी ठरल्याचं दिसून येतं. आता या संपूर्ण प्रकरणावर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची अधिकृत प्रतिक्रिया काय येते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. त्यांनीही आता नाईलाजाने स्वबळावर लढण्याची घोषणा करावी लागणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. की मग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्तरावरून हस्तक्षेप करून रायगडमधील हा तिढा सोडवला जाईल. एकंदरीत कोकणच्या भूमीत शिवसेनेच्या या राजकीय डावानं भाजप आणि राष्ट्रवादीला विचार करायस भाग पाडले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये रायगड जिल्हा महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार यात शंका नाही. शिवसेनेचा हा निर्णय केवळ अलिबाग किंवा रायगड जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तर तो संपूर्ण कोकण पट्ट्यात शिंदे गट आपली ताकद कशी सिद्ध करू इच्छितो याचं स्पष्टीकरण देतो. या धोरणानं भविष्यात इतर जिल्ह्यांमध्येही महायुती असेच तणावाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.